सर्वप्रथम राकेश आपण यायचं आहे आणि आपण आपलं पारितोषिक सुद्धा घेऊन जायचं आहे. तसेच अजय आपण सुद्धा यायचं आहे, आपण सुद्धा आपले पारितोषिक घेऊन जायचं आहे. चला या, चला राकेश, चला या प्लीज. राकेश आणि अजय आपण त्वरित यायचं आहे. निलेश उकिरडे आणि विनोदजी पाटील साहेब यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना पारितोषिक द्यायचं आहे. मॅन ऑफ the match द्यायचं राकेश. अक्षय वनागडे यांच्यासाठी अजून सामना सुरू झाला, मात्र ऑफर आली आहे सन्माननीय अनिल पाटील भाई यांच्याकडून प्रत्येक विकेटसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच प्रत्येक 3 षटकार लगावले त्याने तर तब्बल 1500 रुपयाचा पारितोषिक असणार आहे. अक्षय आपल्याकडे ऑफर आहे, या ऑफरचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. चला राकेश या, अभिनंदन. चांगला खेळ आम्हाला पाहायला मिळाला आज. खऱ्या अर्थानं पैसा वसूल असा खेळ आपल्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाला. आम्ही सुद्धा दूरवरून आलो इथपर्यंत समालोचन करण्यासाठी, मात्र समालोचन करत असताना जो आनंद आम्हाला दिलात तो नक्कीच राकेश आपलं खूप सारं कौतुक आणि पुन्हा एकदा आवाजामध्ये करतोय बदल. ऐकूया विनोदजी पाटील सरांना.
शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत श्री ज्योतिर्लिंग आणि निनाई म्हंडलाई चषक 2024 मानाचा आणि सन्मानाचा हा चषक. आणि या स्पर्धेतील पहिला सेमीफायनल आपण पाहतोय. एका बाजूने व्हनागडेवाडी तर एका बाजूने AAMBARDE संघ, दोन्ही मातब्बर संघ आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. आज एक दिलदार व्यक्तिमत्व येलूर संघाचे आधारस्तंभ सन्माननीय आदरणीय अनिलजी पाटील साहेब यांच्याकडून प्रत्येक विकेटसाठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे. तसेच राजू रणवरेसाठी देखील एक सुवर्ण संधी आहे. प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
इथे मात्र थोडंसं फंबल पाहायला मिळालं, खराब क्षेत्ररक्षण, बॅकअप चांगला पाहायला मिळाला. एक धावेच्या मध्ये संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 6 या आकड्यावर. नक्कीच कौतुक करावं लागेल येलूर संघाचे आधारस्तंभ, एक दिलदार व्यक्तिमत्व, दिलखुलास व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय अनिलजी पाटील भाई यांचं देखील असोसिएशनच्या वतीने विशेष कौतुक. या ठिकाणी फटका फसलाय, नितीन आहे चेंडू खाली, इथं मात्र टिपलाय झेल आणि संपलाय बॅटर राजूचा खेळ. राजू बॅक टू पवेलियन. एक दर्जेदार षटकार. व्यक्तिमत्व आदरणीय प्रकाशजी तळप साहेब यांचा शुभ सन्मान या ठिकाणी मुख्य व्यासपीठावर केला जातोय. आपण पाहू शकता यांचा प्रकाश तळप साहेब आणि वेळात वेळ काढून या स्पर्धेसाठी आपला मोलाचं सहकार्य केलं तर आपलं देखील आयोजकांच्या वतीने, असोसिएशनच्या वतीने विशेष कौतुक आणि विशेष आभार. धावफलकावर धावा लागले तब्बल 13. एक षटक संपतंय. पहिल्या षटका संघाची धावसंख्या 13. योगेशजी लोखंडे साहेब मांडलाईवाडी संघाचे कोच आहेत. राकेशसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आता आलेलं आहे. त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने विशेष कौतुक. राकेश आपण यायचं आहे, आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. दरम्यान पुढच्या मॅचसाठी जाऊया. पुढची मॅच महासवडे विपक्ष RKCC Chikhalwadi. दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक होणं अनिवार्य आहे. ऑफ ट्रॅकर चेंडू आणि इथे मात्र ऑन साईडला भिरकावून दिला. डीपमध्ये खेळाडू आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, तर मात्र धावबादची संधी होते आणि धावबादची संधी हुकले. दोन धावा पूर्ण केला. सुंदर आणि मिडविन विकेट आपल्याला पाहायला मिळालं. या दोन धावाच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 15 या आकड्यावर. 15. नक्कीच स्वप्नील दादा यांचं कौतुक करावं लागेल. दोन्ही स्टाईल आपल्याला पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. MST सरांची आठवण या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा वाईटचा इशारा होतोय पंचांचा. लेगस्टंपच्या बाहेरचा चेंडू अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल 16 या आकड्यावर. दोन षटकांचा हा सामना आहे. पहिल्या षटकामध्ये नक्कीच एक विकेट अर्जित केली गेली होती, मोठी विकेट राजूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर मात्र साहिल आणि सूरज मैदानाच्या आतमध्ये आपलं अचूक कामगिरी करताना पाहायला मिळतात. या ठिकाणी पुन्हा एकदा एक धाव चोरली गेली. चला चिखलवाडी आणि मासवडे संघ नाणेफेकीसाठी यायचा आहे. शेवटचा आणि अंतिम कॉल असेल. नक्कीच वेळ खूप कमी आहे. जर वेळ केलात आपण तर एक ओव्हरची मॅच खेळवावी लागेल, याची नोंद आपण घ्यायची आहे. यावेळेस फटका चांगला आहे, गॅपमध्ये चेंडू आहे, चेंडू जातो वन बाउन्स सीमारेषे पार येतोय, दर्जेदार चौकार. देखील यायचा आहे. मासवडे संघाचे संघनायक आमच्याशी जोडलेले आहेत. 21 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. दुसरं षटक शेवटचं आणि स्लॉग ओव्हरचं षटक आपण पाहतोय. आर्यन एक युवा खेळाडू, अंडर 19चा खेळाडू, एक असोसिएशन मध्ये आपली नावाची छाप सोडले या खेळाडूने. यावेळी देखील आनंद कापर काऊ कॉर्नरच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल्स होतो. अक्षय वानागडे तिथे आहेत. दुसरा धावेचा प्रयत्न, स्ट्रायकिंग एंडला थ्रो आणि इथे मात्र दोन धावा पूर्ण केल्यात. चांगलं रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळालं दोन्ही फलंदाजांमध्ये. धावफलक 2 ने पुढे सरकतो, जाऊन पोहोचतोय तब्बल 23 या आकड्यावर. 23 on score board, loss of 1 wicket, team Ambarde. यावेळेस मात्र फटका बसलाय, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? आणि इथे मात्र काय करतोय, धावबादची संधी, नॉन स्ट्राईक लाईनला थ्रो आणि इथे मात्र धावबाद होत आहेत. Sahil back to pavilion, big wicket down. DJ.
मांडलेवाडी संघाचे कोच योगेश लोकेंद्र यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, आपण ते स्वीकारायचं आहे. जाऊया मॅचच्या दिशेने. आर्यन गोलंदाजी मार्कवर, काय करताय काय बिघडताय, कलेक्शन खराब आणि ते मात्र पपिन क्रीज यशस्वीरित्या पूर्ण केले. लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव अर्जित केली गेले आणि षटक संपताय. दुसऱ्या षटकाच्या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 25 या आकड्यावर. 25 on score board, loss of 1 wicket, sorry 2 wickets. Team Ambarde 26 धावांचा टार्गेट सेट केलंय वनांगडेवाडी संघासमोर आंबार्डे संघाने. चला आंबार्डे संघ आपण देखील लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. चला मासवडे संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चिखलवाडी संघ आपल्याला फलंदाजी करायची आहे, याची नोंद आपण घ्यायची आहे. आणि इथं मात्र बक्षिसाचा वर्षाव आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षय वानांगडेसाठी प्रत्येक षटकारासाठी या ठिकाणी 501 रुपयाचं पारितोषिक सन्माननीय आदरणीय अनिल पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला लावलेला आहे. अक्षय नक्कीच अनिल पाटील भाई यांना नाराज करणार नाही, त्याची अपेक्षा अक्षयकडून आपल्याला आहे. आणि त्या पद्धतीचा खेळ मात्र अक्षयला खेळावा लागेल. 25 धावांचा 26 धावांचा टार्गेट सेट केलाय वनांगडेवाडी संघासमोर. 12 चेंडू आणि 26 धावा हे लक्ष मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. चला वनांगडेवाडी संघ, आपला संघ आंबार्डे संघ आपण खेळाडू कक्ष खाली करायचा आहे. वनांगडेवाडी संघाला आपण खेळाडू कक्षात जागा द्यायची आहे. आंबार्डे संघ आपले उर्वरित खेळाडू आपण काही नियम आहेत स्पर्धेचे, काही नियम आहेत. खेळाडू कक्षात खेळाडू फलंदाजी करणारे फलंदाजच बसतील. नक्कीच राजू रणवरेसाठी देखील बक्षिसाचा वर्षाव होतोय. जर विकेट अर्जित केली तर 501 रुपयाचा पारितोषिक सन्माननीय आदरणीय अनिलजी पाटील भाई यांच्याकडून हे बक्षीस दिले गेले. प्रत्येक विकेटसाठी, प्रत्येक षटकारासाठी इथं पारितोषिक लावलं गेलंय. सन्माननीय आदरणीय एक दिलखुलास व्यक्तिमत्व, दिलदार व्यक्तिमत्व, क्रिकेट प्रेमी, येलूर संघाचे आधारस्तंभ सन्माननीय शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचं यांचं देखील एक आधारस्तंभ म्हणून नाव त्यांनी आपलं निर्माण केलेलं आहे. सन्माननीय आदरणीय अनिलजी पाटील भाई साहेब.
नक्कीच शाहूवाडी 11 संघाचे स्टार खेळाडू म्हणून ज्यांनी ओळख निर्माण केली अक्षय वनागडे तसेच राजू रणवरे या दोघांसाठी बक्षिसाचा वर्षाव आपल्याला पाहायला मिळतोय. राजू रणवरेने विकेट जर अर्जित केली तर 501 रुपयाचं पारितोषिक आहे. मात्र अक्षय वनागडेने जर राजू रणवरेच्या बॅटवर षटकार ठोकला तर त्यासाठी देखील 501 रुपयाचं पारितोषिक आहे. दोन्ही संघांना देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. Show the good cricket, show the quality cricket. पहिला चेंडू येतो डॉट, डॉट चेंडू येतोय. सुरुवात चांगली झाली AAMBARDE संघाकडून, मात्र पुनरागमन करणं अक्षयला माहित आहे. यावेळेस मात्र अक्षयने उडवला, भिरकावून दिला, चेंडू जातोय सीमारेषे पार आणि येतोय दर्जेदार दिमागदार ईस्ट मॅग्नेट आधारस्तंभ, नक्कीच दिलदार दिलखुलास व्यक्तिमत्व, एक क्रिकेट प्रेमी अनिलजी पाटील भाई यांच्याकडून देखील बक्षिसांचा वर्षाव आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच सचिनजी पाटील साहेब शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून देखील नितीन आणि अक्षयसाठी 500-500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. यावेळेस मात्र विकेट आले, विकेट आले, अक्षयला माघारी परतवलंय. इथे मात्र पुन्हा एकदा 501 रुपयाचं पारितोषिक आता मात्र ते असेल राजूच्या खात्यामध्ये. आता मात्र इनॅट नंबर 3 वर आपल्याला आक्रमक खेळाडू स्वप्नील पाहायला मिळत आहेत. एक तेरी तो एक मेरी, पहिल्या चेंडूवर षटकार, दुसऱ्या चेंडूवर विकेट. काय घडतंय काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये. एक थरारक सामना आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो. यावेळी देखील काय घडतंय, झेल सुटलाय, झेलची संधी होती मात्र संधीचं सोनं करता आलं नाहीये. 501 रुपये मिळवण्याची संधी होती या ठिकाणी राजू रणवरेकडे.
अपील केले, दाद मागितले गेले पंचाकडे, दाद फेटाळले, पंचांकडून कोणतीही हालचाल नाही आहे. डॉट चेंडू काउंट केला जातोय. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते गोलंदाज राजू यांच्या माध्यमातून. एक मोठा फटका येणं गरजेचं आहे. यावेळेस फटका फसलाय. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतो, डीप मध्ये खेळाडू येईल साहिल आणि इथे मात्र धावबादची संधी होती, मात्र यशस्वीरित्या धाव पूर्ण झालेली आहे. धावफलकावर धावा लागल्या त्या 8. आता मात्र 6 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे.
त्यानंतर
चला सामना चालू करायचा आहे. 6 चेंडू आणि 17 धावांची गरज या ठिकाणी वानागडेवाडी संघाला. नितीन पाटील इन्फॉर्म बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या स्पर्धेचा साहिल गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतात. एक धाव आली, एका धाव अर्जित केली गेले पहिल्या चेंडूवर. आता मात्र 5 चेंडू आणि 16 धावांची गरज.
असं आहे काय?
16 पाहिजे. दाद मागितले गेले पंचांकडे. इथे मात्र काय घडतंय काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये, पंचांनी थोडा विचार विनिमय करून निर्णय द्यायचा आहे. कोणी पंचांशी वाद करायचा नाहीये.
पंच धाव नाहीये. 9 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. 17 धावांची गरज आहे. 9 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. यावेळेस फटका चांगला आहे. काऊ कॉर्नरच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. डीप मध्ये खेळाडू आहेत सूरज. एक धाव अर्जित केली गेली. एकेरी दुहेरीने काम होणार नाहीये. मोठे फटके खेळणं गरजेचं आहे वनागडेवाडी संघाला. नितीन पाटील इन्फॉर्म बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट हँड बॅट्समन आहे. मोठे फटके खेळणं क्षमता आणि कौशल्य नितीनकडे आहे आणि त्याचंच उदाहरण या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये द्यायला लागेल नितीन याला. गेल्या सामन्यात आपण का बेस्ट बॅट्समन होतो याचं उदाहरण या ठिकाणी द्यावं लागेल आणि त्याचंच प्रात्यक्षिक पाहताना पाहायला मिळतंय आणि इथे मात्र झेल सुटलाय. राजू काय आहे? राजू चौकार आहे. एकही धाव नाहीये या चेंडूवर. यावेळेस मात्र फटका फसलाय. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल का? इथे मात्र झेल टिपलाय. वा लाजवाब. नक्कीच चांगला झेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. नक्कीच 15-20 मिनिटाचा पावलांचं रनिंग करून चेंडू मात्र झेल टिपलाय. इथे मात्र नितीनला माघारी परतवण्यास यश प्राप्त झालंय. देऊया डीजेला संधी. डीजे संघ आपण देखील तयार राहायचा आहे. या स्पर्धेचा पहिला सेमीफायनल पाहतोय आपण. एका बाजूने AAMBARDE संघ तर एका बाजूने VHANAGADEWADI संघ. नक्कीच थोडा VHANAGADEWADI संघ आता बॅकफुटला आपल्याला पाहायला मिळतोय. AAMBARDE संघाने वर्चस्व गाजवलं या सामन्यामध्ये. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली AAMBARDE संघाकडून आणि इथे मात्र मॅच फिनिश होते. सामना.